नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, कालच एक धक्कादायक गोष्ट घडलेली आहे, एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. ती म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आंबोली या ठिकाणचे एक शिक्षक आहेत, त्यांनी TET परीक्षा पात्र होता येणार नाही किंवा ती परीक्षा पास होता येणार नाही म्हणून स्वतः आत्महत्या केलेली आहे. तर मित्रांनो, मला एकच गोष्ट सांगायची आहे की या TETचा जो काही बाऊ करून ठेवलेला आहे आणि तुमच्या मनामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे, ती भीती पहिल्यांदा दूर करा. कारण TET ही जी परीक्षा आहे, ही परीक्षा जशी की पहिली अवघड होती त्या तुलनेमध्ये आता कितीतरी सोपी झालेली आहे. फक्त तुम्हाला मार्गदर्शन करायच्या अगोदर काही लोक भीती घालत असतात आणि त्यामुळं तुमच्या मनामध्ये एक दबाव तयार झालेला आहे. मित्रांनो, मी स्वतः TET paper 1, TET paper 2 pass आहे. तुम्हाला मी ते जर कोणाला हवं असेल तर त्यांना मी ते दाखवू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा की TET परीक्षा पास होणं हे आता अवघड राहिलेलं नाही. त्यामुळं कुणीही घाबरून जाऊ नका, कुणीही असं टोकाचं पाऊल उचलू नका. अजून आपल्याकडे 1.5 महिना आहे आणि या 1.5 महिन्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीची तयारी करू शकता जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळत असेल तर. आता बरेच जे शिक्षक आहेत, जे नवीन मुलं आहेत ते ठीक आहेत, परंतु जे जुने आहेत, ज्यांच्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं आदेश काढलेला आहे, तर ते शिक्षक प्रचंड भयभीत आहेत आणि घाबरलेले आहेत. तर त्यांनी घाबरून जाण्याची मित्रांनो गरज नाही. त्याचा जो सिलेबस आहे तो सिलेबस नेमका काय आहे, ते वाचायचं आहे कुठून, प्रश्न कुठून येतील, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शिक्षकांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व शिक्षक TET pass होतील आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांना ती पात्रता धारण करता येईल. सांगायचा उद्देश एकच आहे की आपण कुठली फी वगैरे काही घेत नाही. यूट्यूबवरती आपले लेक्चर्स फ्री आहेत TETचे, तुम्ही जर बघितले तर. आणि थोड्याच दिवसा म्हणजे एक 8 ते 10 दिवसामध्ये आपण एक पुस्तक पब्लिश करणार आहे. त्या पुस्तकामध्ये तुमचं सर्व GK हे कव्हर केलेलं असेल. आणि मित्रांनो, जर मागच्या झालेल्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही बघितल्या तर सगळे प्रश्न आपल्या त्या संचमधून आलेले आहेत आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा त्या प्रश्नसंचामधले भरपूर असे प्रश्न असणार आहेत. मित्रांनो, बरेचसे शिक्षक हे खूप घाबरलेले आहेत आणि अगोदरच त्यांनी मनामध्ये असं तयार करून ठेवलेलं आहे की मी कदाचित पास होतो किंवा न होतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला 100% गॅरंटी देऊन सांगतो, जर या 1.5 महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीने तुम्हाला मार्केटमधली खूप सारी पुस्तकं वाचायला पाहिजेत असं काही नाही. मी फक्त एक गोष्ट तुम्हाला सांगतो की जी शालेय पुस्तकं आहेत ती शालेय पुस्तकं वाचूनच तुम्हाला या ठिकाणी TET paper जो आहे तो पात्र होता येतं, ही गोष्ट लक्षात ठेवा.
कारण या शालेय पुस्तकाच्या बाहेरचा अजिबात प्रश्न नसतो. फक्त तुम्हाला प्रश्न मानसशास्त्र जे प्रश्न आहेत मानसशास्त्र विषयाचे, ते प्रश्न तुम्हाला सोडवावे लागतात आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा बरेचशी मुलं मार्केटमधली पुस्तकं घेऊन येतात आणि ती जी पुस्तकं आहेत ती MPSCच्या दर्जाची पुस्तकं असतात आणि मग त्याचा अभ्यास करत बसतात आणि त्या पुस्तकांमध्ये किचकट माहिती असल्यामुळं तुमच्यावरती एक प्रेशर क्रिएट होतं की हे मला येईल का, हे मला जमेल का, आणि मग ते वाचून कंप्लीट होत नाही आणि ते पुस्तक वाचायच्या नादामध्ये जे तुमच्या हातचे मार्क आहेत ते मार्क तुम्ही या ठिकाणी घालवत असता आणि मग तुमचा अभ्यास कव्हर होत नाही. जर तुम्हाला तुमचा अभ्यास कव्हर करायचा असेल आणि चांगल्या पद्धतीने मार्क्स घ्यायचे असतील तर निश्चितपणे मी जे सांगेन ते तुम्ही फॉलो करा. आपल्या teligram चॅनलवरती TETची प्लेलिस्ट आहे, ती प्लेलिस्ट जाऊन बघा. तुम्हाला काय अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा किंवा माझा नंबर आहे 9730613237 या नंबरवरती तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. परंतु मित्रांनो, कुणीही टोकाचं पाऊल उचलू नका. तुम्हाला जास्तीत जास्त गुण घेऊन देण्याची जबाबदारी माझी आहे. माझं जे teligram channel आहे त्याची सुद्धा लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथं जाऊन तुम्ही त्या चॅनलला सुद्धा जॉईन होऊ शकता. तिथं तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल प्रोव्हाइड केले जाईल, कुठलीही तुम्हाला फी आकारली जाणार नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, परीक्षा पास होणं म्हणजे आपलं जीवन नाही. त्यामुळे जी आपली लाईफ आहे ती चांगल्या पद्धतीने तुम्ही जगा. तुमचं कुटुंब आहे, तुमची मुलं वगैरे आहेत, याच्यावरती लक्ष केंद्रित करा आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही निश्चितपणे TET परीक्षा पात्र असाल. त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रेशरमध्ये असाल, कुठल्याही दबावामध्ये असाल तर तो दबाव, ते प्रेशर तुमच्या डोक्यातून काढून टाका. जो 1.5 महिना राहिलेला आहे त्या 1.5 महिन्यामध्ये फक्त तुमच्या डोक्यामध्ये एकच ठेवायचं आहे की मी परीक्षा पास होणार आहे. मित्रांनो, अजिबात अवघड नाही. पहिल्यांदा इंग्रजीसारखा विषय होता, आता तुम्हाला माध्यम निवडायची सुद्धा संधी मिळालेली आहे. बऱ्याच जणांना हिंदी व्याकरण जे आहे ते चांगलं जातं आणि तुलनेनं मराठीच्या सोबत त्याचा अभ्यास केला तर त्यातले प्रश्न तुम्हाला इंग्रजीच्या तुलनेत या ठिकाणी सुटू शकतात. त्यामुळे फार काही अवघड नाही. पेपर 1 आणि पेपर 2 असेल याचा खूप मोठा बाऊ करून ठेवलेला आहे आणि विद्यार्थ्यांच्या, शिक्षकांच्या मनामध्ये एक प्रकारची भीती घालून ठेवलेली आहे. तर कुणीही घाबरून जाऊ नका. तुम्हाला जर काय अडचण आली तर मला पर्सनली तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि मला विचारू शकता. तुम्हाला योग्य मार्गदर्शन या ठिकाणी दिलं जाईल. धन्यवाद.